बस. आणि ही देवी आहे आणि देवीचे रूप बदलत नाही जे. जसं जसं आपल्याला संकट येईल तसं तसं देवीचे रूप बदलत यायचे. राक्षस काहीच करत नाही देवी पुढे. फणान फण उलटायचे, दोन बाण मारले की सरका सुद्धा घरीच चला जाते. पण मर्यादा बोलून नाही, ओलांडून वागायचं नाही आपण. हा, तुम्ही महिषाची या मूर्ती, तुम्ही महिषाची मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे. तुमच्या देवीत्वच पाहिलं पाहिजे, तेव्हा देवीचं पूजन केलं तर स्थापन होते. आणि तुमच्यात जर देवीचं कधीच आम्ही पाहिलं नाही, ध्यान करून देवीचं तुम्हाला कधी समजलं नाही, बहीण कधी समजली नाही. आपल्या बहिणीत आणि लोकांच्या बहिणीत काय फरक असतो? हा? काय फरक आहे आपल्या बहिणीत लोकांच्या बहिणीत? अहो, ही भावना ठेवली तर देवी प्रसन्न होते, देवीचं पूजन केल्याचं फल प्राप्त होते. लोकांचं तसं नाही, नाही का? आजकाल मर्यादा सोडल्या, पोट्टीने सोडल्या, पोट्टी पोरीने सोडल्या. तुमच्याच इकडच्या नाही, सगळ्यांच्याच. हा, आणि मी तेच सांगू राहिलो तुम्हाला, जे जग निर्माती आहे, जग निर्माता आहे, त्याच्या इकडे पहा ना. हा, त्याचं काही पाहून राहिलेले नाही तुम्ही, नाही का? आणि जे भाग्यवान लोक आहेत त्या ठिकाणी येत असतात. जे भाग्यवंत लोक आहेत त्यांच्या हातून संकीर्तन, स्तवन, पूजन हे होत असते. मग काकाजी रोज सकाळी 4 वाजता देवीच्या दर्शनाला, देवीच्या पूजनाला येतात, त्याच्याची सेवा करतात. विशाल नेत्र आहेत त्या देवीचे. आणि सुनयना हीच स्वतः वेदांची जननी आहे, वेदमाता आहे, वेदांची जननी आहे. सगळ्यांची जननी कोण आहे? ही देवी आहे, ही देवी आहे. हा, वेद जननी आहे. हा, आणि संपूर्ण विश्वाचं ते लय करते आणि सृष्टी जात ही आपल्या शरीरात विलीन करून टाकते. आणि प्रत्येक काल प्राप्त होता बरोबर सर्वांची लिंग शरीरे तसंच सर्व सृष्टी जात ही आपल्या शरीरात विलीन करून टाकते आणि संपूर्ण विश्वाला लय करते. अशा प्रकारे उत्पत्ती, पालन आणि संहार यांनी तो यथेच्छ क्रीडा करीत असते. आणि हे देवांनो, ही सर्वस्वाचं बीज असून सांप्रत आपल्या पुढे तीच झळकत आहे. हा, हे सारसं म्हणजे कोण आहे? सांप्रत आपल्या पुढे तीच झळकते. कोट म्हणजे सर्वस्वाचं बीज आहे ते. हा, काय आहे? बीज, बीज. आणि ही भगवान शिवाची अर्धांगिनी म्हणूनच राहत. हा, काय म्हणतो आपण शिवाची आरती, दुसरं चरण? हा, नाही नाही, त्याच्या अगोदर देवी दैत्य पहिले शब्द कोणता आला?
सागर देवी.
देवी दैत्य सागर मंथन उभय केले, त्या माचित हलहल जे उठले, तेत्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. पहिला शब्द कोणता आला?
देवी.
देवी आहे की नाही? हा, मग पहिले शंकराची आरती की देवीचे?
देवीची.
देवीचे. मग बीज सर्वस्वाचं बीज आहे ते, असं जाऊ द्या. आणि ती पहा, कारण तिच्या कोट्यवधी विभूती क्रमाक्रमानं योजनेनुसार आजूबाजूला उभ्या आहे. तर सर्वच विभूती दिव्य वस्त्र उत्कृष्ट आभरणे यांनी नृत म्हणजे नित्ययुक्त आहेत. त्या सर्व गुण संपन्न असून दिव्य गंध आणि दिव्य अनुलेपन यांनीही युक्त आहेत. हे ब्रह्मा, हे शंकरा, या सर्व विभूती पहा बरं, तिच्या सेवेत अत्यंत तत्पर आहेत. तिची शुश्रूषा करण्यास सर्व स्त्रीने मग्न झाल्या. खरोखर आपण तिघांनाही अत्यंत दुर्लभ असं त्या, आपण तर दुर्लभ असं त्या देवी भागवतीचं अतिशय शुभ असलेली सुंदर दर्शन आपल्याला सांप्रत घडलेलं आहे. म्हणून भगवान ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात, आई तू शुभ आहेस आणि तुझं दर्शन घडलं हे आमचं भाग्य आहे. तिच्या या मंगल दर्शनामुळे आज आपण फारच भाग्यवान ठरलो. आज आपण कृतार्थ झालो. आपण पूर्वी कधी काळी ती तप अथवा यज्ञ केले असतील त्याचं पुण्य म्हणून देवीच्या कृपेनं फलरूपी शुभ दर्शन आपल्याला प्राप्त झालं. काही तुम्ही मागच्या जन्मात पुण्य केलं असेल म्हणून या जन्मात तुम्हाला देवीची सेवा प्राप्त झाली. काही तुमच्या घराण्यांचा काहीतरी मागच्या जन्माचं पुण्य असेल म्हणून तुमच्या चौथ्या पिढीत देवीची पूजा चालू आहे. चौथी पिढी आहे ना हे, आजोबापासून पंजोबापासून. हा, त्याला पुण्य लागतं महाराज. म्हणून दर्शन आम्हाला कसं घडलं असतं. उदार असतात, उत्कृष्ट तपन पुणीत झालेले असतात आणि त्यांच्याजवळ पुण्यराशीचा अमोल ठेवा असतो. असा शिव वेदांची माता आहे आणि नित्य संसाराच्या सुखभोगात गुंतून आसक्त बसलेल्या पुरुषांना हिचं दर्शन कदापि होणं शक्य नाही. जे निरा संसार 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 म्हणतात, होत नाही दर्शन. देवाचंही दर्शन होत नाही, देवीचंही दर्शन होत नाही. बस. हा, खरोखर पुरुषांची संयुक्त असलेली ही नित्याची मूळ प्रकृती ही देवी स्वतःच आहे. मूळ प्रकृती, प्रकृती राष्ट्रधा.
मूळ प्रकृती ही देवी आहे, स्वतःच आहे आणि हीच हे संपूर्ण विश्व ब्रह्मांड निर्माण करत असते. असं हे उत्पन्न केलेलं विस्तृत ब्रह्मांड ती परमात्म्याला दाखवते. म्हणून ही देवयांनी हाच परमात्मा द्रष्टा असून हे संपूर्ण ब्रह्मांड, या देवता हे सर्व दृश्य आहे आणि सर्व स्वरूप असलेली सर्वेश्वरी कल्याणी आणि माया अशी हीच देवी भगवती या ब्रह्मांड विश्वाचं उत्पत्तीचं कारण आहे. आणि तिच्या या प्रभावापुढं मी सर्व देव आणि लक्ष्मी वगैरे सर्व देवांगना, सर्व देवांगना कोणी लावल्या, कोणीकडे लावल्यात, पण काही केलं तरी तिच्या लक्षणाशी आम्हाला सर येणार नाही. म्हणून हिच्याशी तुलना करता येत नाही आणि केली आम्ही कपटासारखे आहोत. मी प्रथम बाल्यावस्थेत होतो असं म्हणतात, त्यावेळी हीच देवी मला आनंदी मनानं सुंदर सुंदर झोके देत होती. काय देत होती? कोण देत होती? देवी. आई म्हणजे देवी, म्हणून आई शब्द तिथून आला. म्हणून मम्मा म्हणायचं नाही आता आणि पप्पा म्हणायचं नाही. मम्मी म्हणजे कुत्रीची बहीण होती पिल्लू, आणि मम्मा म्हणजे मुडद्यावरचा तो वट असा वटा करतात की चौकूट माती देतात, त्या माती दिल्यावर त्या प्रेताले माती देताना वरती वटा नाही येत, त्याला म्हणतात पप्पा. काय ठरवायचं ते तुम्ही ठरवा. बाबा, आई हे शब्द कसे वाटतात? मा काय शब्द वाटते? म्हणून
गळ्यात बांधली काळी, मी हातात परडी तुला आवळे, वाजवी तो संबळ. धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाखवून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी संकट भारी, धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी, धावत ये लवकरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये. उदो, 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 उदो.
अग चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, ए हात जोडून करुणा भाकितो उद्धार हरिनामाचा. उदो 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 उदो. चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भागितो उद्धार हरिनामाचा. अधर्म निर्धारुनी धर्माई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी दैत्य हा पुन्हा इथे मातला. आई कृपा करे माझ्यावरी जागवी तो रात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग, गोंधळाला ये. उदो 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 उदो.
आई जगदंबा भवानी
माता की जय.
आई जगदंबा भवानी. आई बोल आई जगदंबा भवानी माता की. कोपरा खाली आहे, हा कुत्सर आहे कोपरा, है की नाही? जगदंबा भवानी माता की, श्री सद्गुरु रत्नाजी महाराज की, महालक्ष्मी माता की. हा कोपरा खालीच आहे. काय म्हणत होतो मी? महासागरामध्ये माझ्या दृष्टीला ती देवी पडली. लहान होतो मी, बाल्यावस्थेमध्ये होतो, त्यावेळी एका वटपत्रावर पायाचा अंगठा, म्हणजे आई माझी खाली अशी काय टाकत होती, काय म्हणतात त्याला, लहान असताना काय टाकतात, हा काय म्हणतात त्याला, त्याच्यात आईनं टाकलं आणि लहान मुलगा झालेच नाही त्या लेकराचं बाळ नाही, मुलगी असो की मुलगा असो, ते तोंडात असा अंगठा धरतो आणि ते पायाचा अंगठा हातानं तोंडात धरून चोक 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 करते. हीच ती शुभदेवी म्हणजे आई माझी, हीच ती शुभदेवी मला गाणं म्हणून पाळण्यात, म्हणजे पाळण्यात टाकत होती आणि गाणं म्हणून मला झोका देऊन हलवत हलवत होती. हा,